शिक्षण हक्क कायदा आपल्याला असं सांगतो की सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे. सहाच्या खालच्या पूर्वप्राथमिक विद्यार्थ्यांचं काय आणि चौदा वर्षाच्या नंतरच्या आठवी नंतरच्या विद्यार्थ्यांचं काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरित राहतो, जो माहिती शिक्षण अधिनियम देत नाही, त्याचं उत्तरच देत नाही. भारतातल्या हजारो शाळा यांना इमारतीच नाहीत. नव्वद हजार शाळा अशा आहेत की ज्या शाळांमध्ये फळा नाही आहे साधा. कित्येक एक लाखाच्या वर अशा शाळा आहेत की जिथे केवळ एक वर्ग खोली आहे आणि त्यांनी आकडेवारी दिलेली आहे एक लाख एकोणवीस हजार तीनशे तीन शाळा अशा आहेत की ज्यामध्ये केवळ एकच शिक्षक आहे. आता इतक्या शाळा जिथे एकच शिक्षक आहे त्याच्यावरचा उपाय काय असू शकतो? कुठलाही लहान मुलगा हा तर्क सांगू शकेल की इथे शिक्षक भरती करा, परंतु त्यांनी हा तर्क सांगितलेला नाही. त्यांनी सांगितलेला आहे की ही शाळा बंद करा.
हो बर्बाद, हो बर्बाद.
प्रदीप गोखले नावाचे एक तत्वज्ञानाचे अभ्यासक प्राध्यापक आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, विषमतेचा पुरस्कर्ता मनु, आणि याला कॉम्रेड शरद पाटलांनी प्रस्तावना दिलेली होती. यामध्ये प्रत्येक श्लोकाचा, प्रत्येक ऋचेचा त्यांनी अर्थ विशद केलेला आहे. हे पुस्तक जेव्हा मी वाचत होतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की शिक्षण बंदीचा आदेश जो आहे तो मनूने दिलेला आहे. एकशे बासष्ट क्रमांकाचा जो श्लोक आहे त्यामध्ये ते असं म्हणतात की नावी स्पष्ट मधीमीत त शूद्राजनसंधितो. याचा अर्थ असा आहे की शूद्र तुमच्या आसपास असेल तर तुम्ही वेदांचा उच्चार सुद्धा करता कामा नये आणि याच्या पलीकडे जाऊन ओठातल्या ओठात पुटपुट सुद्धा करता कामा नये. एकीकडे ज्ञानाचं माध्यम वेदांना मानायचं आणि त्याच वेदांचा वेदांसाठी मनाई करायची बहुजनांना, ही शिक्षण बंदी लादणारी मनुस्मृती होती. म्हणून हे मनुस्मृती दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि आपल्याला याला पुन्हा पुन्हा उजाळा द्यायचा आहे. अवैदिक परंपरेमध्ये भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये संत तुकारामांनी या विरोधातली भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतात की वेदांचे अक्षर न कळे गभरा नसे अधिकार येरा लोका, आणि वेदांची अक्षरे याज्ञिके घोकावी, आम्ही ना ऐकावी श्रवणी ती, वेद आम्हावरी रुसोनिया गेला, आम्ही त्याचे बाला धरिले कंठी. म्हणजे वेद जर आम्हाला तुम्ही परवानगी देत नसाल तर वेदांचा जो बाप आहे तो विठ्ठल आहे, त्याला आम्ही कंठी धरू, त्याची आजच्या भाषेमध्ये कॉलर पकडू आणि आम्ही हे सांगू की ज्ञाननिर्मितीचा प्रत्येक अधिकार हा आमच्याशी निगडीत आहे आणि आमच्याशिवाय तो होऊ शकत नाही. ही एक महत्त्वाची परंपरा आपल्याकडे महाराष्ट्राला आहे. कॉम्रेड बिजेकरांच्या बोलण्यातून आणि इतर अनेक लोकांच्या बोलण्यातून शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाचा प्रश्न आणि मुद्दा चर्चेला आला. ही सार्वत्रिकीकरणाची चर्चा केव्हापासून सुरू आहे, याचे ठोस ज्या कृती आहेत त्या कधी झाल्या, त्याचे परिणाम केव्हा दिसायला लागले, किती प्रमाणात दिसायला लागले, हा खरं तर खूप मोठा चिंतनाचा विषय. ही चर्चा काय आजच्या काळात किंवा एकोणीसाव्या शतकातच सुरू झाली अशातला भाग नाही. जागतिक पातळीवर आपण जर बघितलं तर मार्टिन ल्युथर किंग यांनी पंधराशे सव्वीस साली पहिल्यांदा प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं असलं पाहिजे असं सांगितलं. आपल्याकडे जेव्हा ब्रिटिश आले होते, ईस्ट इंडिया कंपनीचा जेव्हा नफा मिळायला लागला तेव्हा इसवी सन अठराशे तेराला एक लाख रुपयाचा निधी त्यांनी काढला. धनंजय किरांनी हे सविस्तर लिहिलेलं आहे आणि सांगितलं की इथल्या सगळ्या लोकांना शिक्षण द्या. तेव्हा इथल्या ब्राह्मण वर्गाने, पुरोहित वर्गाने टोकाचा विरोध केलेला आहे. एवढंच नाही तर अठराशे एकवीसला ज्या संस्कृत पाठशाळा, ज्याला पुना कॉलेज असं म्हटलं जात होतं, त्या सुरू करण्याचा प्रयत्न झाला. अठराशे छत्तीस ते अठराशे बासष्ट या काळामध्ये ग्रामशाळा, जी शाळा पहिल्यांदा ब्रिटिशांनी सरकारी खर्चातून चालवण्याचा प्रयत्न केला, तो प्रयत्नसुद्धा इथल्या प्रस्थापितांनी फसवला आणि नंतर दिवस उजाडला अठराशे अठ्ठेचाळीसचा, की जिथे महात्मा फुल्यांनी केवळ एक दोन नव्हे तर तब्बल अठरा शाळा ह्या त्या भागामध्ये काढल्या आणि सार्वत्रिकीकरणाची सुरुवात ही खऱ्या अर्थाने तेव्हापासून सुरू केली. फुले हे यासाठी करू शकले कारण शिक्षणातला जो मुळात आशय आहे तो आशय काय असावा याबद्दलची त्यांची कल्पना स्पष्ट होती. फुले असं म्हणतात की ज्या कनिष्ठ वर्गातील लोक सामाजिक समतेच्या व व्यक्ती स्वातंत्र्याच्या हक्कासाठी झगडण्यास तयार होतील त्याचं प्रबोधनात्मक प्रशिक्षण म्हणजे शिक्षण आहे.
आज आपण ज्यावेळी सार्वत्रिकीकरणाची लढाई लढतोय त्याचवेळी आपल्याला शिक्षणाच्या आशयाची लढाईसुद्धा त्याचवेळी लढावी लागणार आहे. त्यावेळी आपण हे फुल्यांचं वाक्य हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि शिक्षणाचा संघर्ष जो आहे तो बहुपेढी संघर्ष आहे. कॉम्रेड शरद पाटील असं लिहितात की हिंदू धर्माच्या विरुद्धचा लढा हा वैचारिक परिवर्तनाचा लढा आहे आणि जाती व्यवस्थेविरुद्धचा लढा हा भौतिक परिवर्तनाचा लढा आहे. आज आपल्याला ह्याच्या पुढे जाऊन असं म्हणावं लागणार आहे की शिक्षणाचा लढा हा वैचारिक परिवर्तनाचा तर आहेच, परंतु त्यासोबतच तो भौतिक संसाधनांच्या संघर्षाचा लढासुद्धा आहे. हे भान घेऊन आपल्याला आजच्या या विषयाकडे वळावं लागेल. आपला जो आजचा विषय आहे तो आहे शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊला जो कायदा अस्तित्वात आला आणि आज आपल्या सगळ्यांना भेडसावणारा जो प्रश्न आहे तो आहे शाळा संकुलाचा, स्कूल कॉम्प्लेक्स असं ज्याला आपण म्हणतो. या दोन्हींमध्ये परस्पर संबंध, आंतरसंबंध आणि सहसंबंध काय आहेत याची चर्चा आज आपल्याला थोडक्यात करायची आहे. मित्रांनो, आपण सगळेजण असं ऐकतोय आणि वाचतोय की शिक्षण हक्क अधिनियम निर्माण झाला, परंतु तुमच्या सर्वांना मला हे सांगावं लागेल की शिक्षण हक्क अधिनियम हा सरकारने स्वतःच्या इच्छेने काढलेला नियम नाही आहे. सरकारने स्वतःच्या दयाबुद्धीने, स्वतःच्या उदारमतवादापणामुळे हा काय नियम काढलेला नाही, तर यामागे एक कथा आहे, गोष्ट आहे. काय गोष्ट आहे? ती गोष्ट आहे एका खटल्याची. जे पी उन्नीकृष्णन नावाचे एक सामाजिक भान असलेले वकील होते. त्यांनी एक खटला टाकलेला आहे, ज्या खटल्याचा तर्क आपण बऱ्याचदा विचार करू शकत नाही. समजा एखाद्या गावामध्ये शाळा नाही आणि त्या गावामधला एखादा तरुण आज बेरोजगार आहे, त्याला पोटाला खाण्यासाठी अन्न नाही, कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन नाही, तो असा विचार करू शकतो का की माझ्या गावात शाळा नव्हती म्हणून मी शिकलो नाही आणि मी शिक्षण घेतलं नाही म्हणून मला रोजगार नाही, मला रोजगार नाही म्हणून मी उपाशी आहे आणि मी उपाशी आहे म्हणून सरकारने मला कंपन्सेशन दिलं पाहिजे. तर त्या वकिलाने असा विचार केला आणि आंध्र प्रदेश आंध्र प्रदेशाच्या विरोधात खटला दाखल केला आणि सांगितलं की तुम्ही शाळा दिलेल्या नाही आहेत खेड्यापाड्यांना, त्यामुळे मुलं शिकत नाहीत, शिकत नाहीत म्हणून ते बेरोजगार आहेत, बेरोजगार आहेत म्हणून उपाशी आहेत, त्यांना सांभाळण्याची जबाबदारी आता तुम्ही घ्या. आणि आश्चर्य म्हणजे कोर्टामध्ये निकाल जो लागला तो सकारात्मक लागला. हायकोर्टामध्ये ते गेले, तिथे सुद्धा सकारात्मक लागला. सर्वोच्च न्यायालयामध्ये ते गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने तिथे सकारात्मक निर्णय दिला आणि त्याच्यासोबत एक क्रांतिकारी निर्वाळा दिला.
ते वाक्य खूप महत्त्वाचं होतं की सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की प्रश्न हा केवळ एका विद्यार्थ्याचा नाही आहे, तर भारतामध्ये शाळा नाही म्हणून शाळेपासून वंचित राहणारे, शिक्षणापासून वंचित राहणारे असे हजारो लाखो करोडो मुलं आहेत की ज्यांच्या शिक्षणाचा मूलभूत आवश्यकतेचा प्रश्न आहे. तेव्हा शिक्षण हक्क अधिनियम निर्माण झाला आणि तेव्हा प्रत्येक मुलाला शिकवलं पाहिजे असं हे सरकारने मान्य केलं आणि कायदा केला. मी व्यक्तिशः आणि संघटनात्मक कार्यकर्ता म्हणून सुद्धा शिक्षण हक्क कायद्याचं अंशतः समर्थन करतो. यासाठी त्यावर आपले आक्षेप काय आहेत आणि काय असले पाहिजेत हे थोडक्यात सांगतो. शिक्षण हक्क कायदा आपल्याला असं सांगतो की सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे. सहाच्या खालच्या पूर्वप्राथमिक विद्यार्थ्यांचं काय आणि चौदा वर्षाच्या नंतरच्या आठवी नंतरच्या विद्यार्थ्यांचं काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरित राहतो, जो माहिती शिक्षण अधिनियम देत नाही, त्याचं उत्तरच देत नाही. यासोबतच फीच्या बद्दल कुठलंच नियंत्रण ते देत नाही. आणि सगळ्यात मोठा आक्षेप या कायद्याबद्दल आपला असा आहे की या कायद्याने शिक्षणाच्या स्तरीकरणाला मूक संमती दिली आणि खाजगीकरणाला मुक्तपणे संमती दिली. कारण शाळांचे चार प्रकार शिक्षण हक्क कायदा मानतो. पहिली म्हणजे सरकारी शाळा, दुसरी शाळा म्हणजे दर्जेदार सरकारी शाळा ज्यामध्ये नवोदय विद्यालय आहे, केंद्रीय विद्यालय आहे यांचा समावेश होतो. तिसरा प्रकार आहे खाजगी अनुदानित शाळा आणि चौथा प्रकार आहे विना अनुदानित खाजगी शाळा. म्हणजे वेगवेगळे स्तर त्यांनी अधिकृतपणे तिथे मान्य केलेले आहेत. या सगळ्या मर्यादेच्या नंतर सुद्धा आज शिक्षणाचे जे प्रश्न आपल्यासमोर उभे आहेत या प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला या कायद्याची मदत कशी घेता येईल किंबहुना या का कायद्याचा हत्यार म्हणून वापर कसा करता येईल याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. या कायद्याचं बलस्थान असं आहे की या कायद्यामध्ये पहिल्यांदा विद्यार्थ्याच्या घरापासून शाळेचं अंतर किती असावं हे सांगण्यात आलेलं आहे. हे पहिल्यांदा नाही सांगितलं, कोठारी कमिशननं सुद्धा सांगितलेलं होतं. तर यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्राथमिक शाळा ही बालकाच्या निवासापासून एक किलोमीटरच्या आत पाहिजे. एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये शाळा आवश्यक आहे, सरकारी शाळा तिथे पाहिजे आणि तिथे तुम्ही प्राथमिक शिक्षण हे सक्तीनं आणि मोफत दिलं पाहिजे. कुठल्याही कारणाने तुम्ही कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही विद्यार्थ्याला मज्जाव करू शकत नाही, त्याला थांबवू शकत नाही, प्रवेश नाकारू शकत नाही. आणि मा माध्यमिक शाळा जी आहे ही तीन किलोमीटरच्या पाच किलोमीटरच्या आत असली पाहिजे, उच्च प्राथमिक ही तीन किलोमीटरच्या आत असली पाहिजे. हे या कायद्याचं महत्त्वाचं बलस्थान आहे, लक आपण लक्षात घेतलं पाहिजे. यासोबतच सरकारने शिक्षणाची पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे असा हा कायदा सांगतो.
मग सरकार म्हणजे नेमकं कोण घेणार? याचं उत्तर त्यांनी दिलं की स्थानिक प्राधिकरण हे शिक्षणाच्या या जबाबदारीचं काटेकोरपणे पालन करतील. आता त्या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की स्थानिक प्राधिनिक प्राधिकरण म्हणजे काय, तर आपण ज्याला स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणतो, ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे वगैरे वगैरे. ह्या सर्वांना इतके अधिकार शिक्षणाच्या बद्दलचे दिलेले होते की आपण शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करू शकलो असतो, परंतु ते आपण न केल्यामुळे आपल्याकडे शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाचं आणि निरक्षरतेचं प्रमाण प्रचंड आहे. तर ह्या सगळ्या आक्षेपांना लक्षात घेऊन सुद्धा म्हणजे पंचवीस टक्के, आता श्रीकांतने सांगितलं की पंचवीस टक्के विद्यार्थी हे खाजगी शाळेमध्ये दुर्बल घटकातील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील त्यांना प्रवेश देता येईल. याचा अर्थ काय निघतो की पंचवीस टक्के विद्यार्थी गरीब आहेत भारतातले आणि पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी हे श्रीमंत आहेत. परंतु तरीसुद्धा या कायद्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत ह्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे की स्थानिक स्वराज्य संस्थेला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांचा पुरेपूर वापर करण्याचं कौशल्य आणि इच्छाशक्ती आपल्याकडच्या लोकांमध्ये नव्हती. केवळ स्थानिक स्वराज्य संस्थाच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीच्या समित्या त्यांनी केलेल्या होत्या. स्थानिक समिती होती, वेगवेगळ्या समित्यांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींचा सहभागसुद्धा त्या कायद्यामध्ये केलेला होता. तर या कायद्यामध्ये जे कलम नऊ आहे हे अत्यंत महत्त्वाचं आपल्यासाठी आहे, ज्यामधला भाग ख जो आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की नजीकच्या शाळेची उपलब्धता तपासणे आणि शाळाच्या प्रस्तावांची पडताळणी करणे. कलम नऊ मधला ग भाग आपल्याला सांगतो की कुठल्याही कारणाने विद्यार्थ्याचा प्रवेश आपल्याला नाकारता येणार नाही. यासोबतच ज भागामध्ये इथे सांगितलेलं आहे की शाळेची इमारत, अध्यापन कर्मचारी वर्ग आणि अध्यापन सामुग्री इत्यादी पायाभूत सुविधा तपासणे आणि याबद्दल वेळोवेळी प्रशासनाचा मागोवा घेणे, त्यांच्याशी पत्रव्यवहार करणे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं प्रमाण किती आहे, किती नाही, कितीवर शाळा बंद केली पाहिजे याची सगळी चर्चा आपल्याकडे होते आहे सध्या. परंतु शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं प्रमाण हे राहिलं पाहिजे आणि ते टिकलं पाहिजे यासाठी स्थानिक प्राधिकरणाला महत्त्वाचे अधिकार या कायद्याने दिलेले होते. आणि ही जी सगळी मानकं आहेत, जे निकष आहेत, याच्या अनुषंगाने शाळेचा दर्जा वाढवणे ही जबाबदारीसुद्धा महत्त्वाची या कायद्यामध्ये दिलेली होती, जी आपल्याकडच्या अनेक लोकांनी आपल्याच अज्ञानामुळे म्हणा किंवा उदासीनतेमुळे म्हणा ह्या सगळ्यांची अंमलबजावणी आपल्याला करता आलेली नाही. परंतु आज आपल्याला जे प्रश्न भेडसावत आहेत, म्हणजे आपण आजच्या तारखेपर्यंत येऊ की एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस या तारखेला निघालेले जे पत्र आहे या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की शून्य ते वीस पटसंख्येच्या शाळा बंद करण्याची कारवाई कुठपर्यंत आली ते सांगा, म्हणजे तुम्हाला बंद करायचं आहे. शिक्षण हक्क अधिनियम हे पटसंख्येची मर्यादा घालत नाही. असलेल्या शाळा बंद करण्यासाठी कुठलीही पटसंख्येची मर्यादा नाही. आणि आपलं संघटना म्हणून आणि सजग नागरिक म्हणून हे म्हणणं असलं पाहिजे की शाळा बंद करण्यासाठी पटसंख्या ही अट असताच कामा नये. म्हणजे एक विद्यार्थी जरी असला तरी त्या एका विद्यार्थ्याचा तेवढाच शिक्षणाचा हक्क आहे जेवढा शंभर विद्यार्थी जर असते तर त्या विद्यार्थ्यांचा हक्क असला असता. एक आहे म्हणून त्याचा अधिकार नाही आणि शंभर आहेत म्हणून त्यांचा अधिकार आहे, हे मुळातच असमानतेचा निकष आहे. हा निकष आपण मान्य करू नये. आता आपण येऊया शाळा संकुलावर, की ज्या स्कूल कॉम्प्लेक्सची चर्चा आपल्याकडे झालेली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी यामध्ये शाळेच्या संकुचितीकरणाचा भाग बिजेकरांनी मांडला आणि हे करताना त्यांनी एक खूप गोंडस नाव दिलं शाळा संकुल, की ज्याप्रमाणे आपल्याकडे मॉल असतो आणि मॉलमध्ये गेल्यावर तुम्हाला कपडे पण भेटतात, तिथे तुम्हाला बूट पण भेटतात आणि जर आलू पाहिजे कांदे पाहिजे तर ते सुद्धा भेटून जातात. आजकाल अदानींनी असे वेगवेगळ्या पद्धतीचे दुकानं काढलेले आहेत. तर या शाळेचं सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने त्याची जी रचना आहे ती भांडवली रचना आहे, ती मॉल सदृश्य रचना आहे आणि हे आभासी एक कल्पना आहे की ज्या कल्पनेला प्रत्यक्षात आणणं शक्य नाही, किंबहुना ही कल्पना प्रत्यक्षात आणणं म्हणजे सर्वसामान्य लोकांची केलेली शैक्षणिक कत्तल आहे. याचं कारण असं की जोपर्यंत गावामध्ये शाळा आहे तोपर्यंत गरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची मुलं शिकत आहेत. जेव्हा ती शाळा तुमच्या गावातून जाईल तेव्हा पुन्हा नवी शाळा, सरकारी शाळा तिथे कोणीही उघडणार नाही आणि एकदा बंद झालेली शाळा ही कायमची बंद होईल. आणि त्यामुळेच आजसुद्धा आपल्याकडे जे निरक्षरतेचं प्रमाण आहे ते काय फार कमी नाही आहे. म्हणजे दोन हजार अकराचा डाटा आपल्याकडे उपलब्ध आहे की एकूण जनतेपैकी पस्तीस टक्के जनता ही निरक्षर आहे. निरक्षर म्हणजे अक्षर ओळख ज्यांना नाही अशा प्रकारातली निरक्षर आहे. आणि या लोकांमध्ये शेहेचाळीस टक्के महिलांचं प्रमाण आहे. महिलांपैकी शेहेचाळीस टक्के महिला या निरक्षर आहेत. अनुसूचित जाती यांचं प्रमाणही शेहेचाळीस टक्के आणि एकावन्न टक्के हे शेड्यूल ट्राईब म्हणजे आदिवासी समूहांचा समावेश त्यामध्ये आहे. आपण अशा भागामध्ये राहतो, अशा काळामध्ये राहतो. <coughs> दोन हजार अकरापासून आजची स्थिती काय फार बदललेली नाही आहे. आपल्याकडे या सगळ्यांचा वेगवेगळा डाटा उपलब्ध आहे.
तर आपलं म्हणणं हे आहे की शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाचा प्रश्न जो आहे तो शाळा संकुल या माध्यमातून सुटू शकत नाही, उलट तो अधिक बिकट होऊ शकतो आणि तो सुटण्यासाठी अशक्य होऊ शकतो. कारण शाळा संकुलाची संकल्पना आपल्याला असं सांगते की पाच ते दहा मैल म्हणजे पंधरा ते तीस किलोमीटरचा रेडियस त्या व्यासामध्ये एक शाळा राहील आणि ह्या शाळेच्या माध्यमातून पूर्व प्राथमिक ते बारावीपर्यंतचं शिक्षण दिल्या जाईल आणि त्याचा जो मुख्याध्यापक जो आहे तो बारावीचा मुख्याध्यापक हा यांच्यावर प्रशासन गाजवेल. आणि हे सगळं करत असताना त्यांनी बरेच युक्तिवाद केलेले आहेत. काय युक्तिवाद आहेत? तर एकल शाळांचा प्रश्न सुटेल. <clears throat> राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या मसुद्यामध्ये तुम्ही जर ते बारकाईनं वाचाल तर त्यांनी स्वतःच्याच लेखणीने शिक्षणाची किती दुरावस्था सुरू आहे हे स्वतः मांडलेलं आहे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की भारतातल्या हजारो शाळा यांना इमारतीच नाहीत. नव्वद हजार शाळा अशा आहेत की ज्या शाळांमध्ये फळा नाही आहे साधा. कित्येक एक लाखाच्या वर अशा शाळा आहेत की जिथे केवळ एक वर्गखोली आहे आणि त्यांनी आकडेवारी दिलेली आहे एक लाख एकोणवीस हजार तीनशे तीन शाळा अशा आहेत की ज्यामध्ये केवळ एकच शिक्षक आहे. आता इतक्या शाळा जिथे एकच शिक्षक आहे त्याच्यावरचा उपाय काय असू शकतो? कुठलाही लहान मुलगा हा तर्क सांगू शकेल की इथे शिक्षक भरती करा, परंतु त्यांनी हा तर्क सांगितलेला नाही. त्यांनी सांगितलेलं आहे की ही शाळा बंद करा आणि वेगळ्या पद्धतीच्या मॉलमध्ये, वेगळ्या पद्धतीच्या शाळा संकुलमध्ये या शाळा तुम्ही चालवल्या पाहिजेत. अशा पद्धतीची एक महत्त्वाची आणि आपल्यासाठी घातक अशी तरतूद त्यामध्ये आहे. त्यामुळे हे जे शाळा संकुलाचं मायाजाळ आहे, मायाजाळ यासाठी म्हटलं की लोकांना ते वरवर फार सुंदर आणि गोंडस असं दिसेल, परंतु वाहतुकीचा खर्च आणि मुलांना आपल्या शाळेपर्यंत पोचवण्याचा जो खर्च आहे त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये कुठलीही तरतूद नाही आहे. लक्षात घ्या, आपण एकीकडे मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतो, लहान मुलांवर जीवापाड प्रेम करतो. एखाद्या व्यक्तीला जर सांगितलं की तुमच्याकडे दोन शाळा आहेत, एक तुमच्या घराच्या बाजूला आहे आणि एक तुमच्या घराच्या समोर जो रोड आहे तो हायवे आहे तो ओलांडून पलीकडं आहे, तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो की पालक जो आहे तो आपल्या बाजूच्या शाळेला प्राधान्य देईल, कारण लहान मुलांना रस्ता ओलांडू देण्याची रिस्कसुद्धा त्याला घ्यायची नसते. ही मध्यमवर्गीय कुटुंबाचीच केवळ गोष्ट नाही, तर सर्वसामान्य लोकसुद्धा हा विचार करतील ज्यांचं हातावर पोट आहे असे लोकंसुद्धा विचार करतील की आम्हाला शाळेत न गेलेलं परवडेल, पण आम्हाला त्या शाळेमध्ये टाकायचं नाही. आणि शाळा संकुलमुळं बाधित होणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या बेचाळीस पॉईंट सात टक्के शाळा या बाधित होणार आहेत. चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा, त्याचबरोबर एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी या शाळा संकुलाचा फटका त्यांना बसणार आहे. आता एक खूप फसवं विधान करण्यात आलेलं होतं की शाळा संकुल जे आहे ते तुमच्या घरापासून चाळीस मिनिटातच तुम्हाला शाळेपर्यंत सोडेल. चाळीस मिनिटात सोडेल, कोणत्या रस्त्यावरून सोडेल, कोणत्या वाहनाने सोडेल? भारतामध्ये सगळीकडे रस्ते आहेत का? भारतामध्ये सगळीकडे पालक जे आहेत ते सधन आहेत का, सक्षम आहेत का? तुमच्या सर्वांना मी एक उदाहरण देऊ इच्छितो की मी ज्या भागामध्ये राहतो तुमसरमध्ये एक फार मागास पद्धतीचं एक गाव आहे आणि त्या मागे एक शाळा आहे, ज्या शाळेचं नाव, त्या गावाचं नाव कारली असं आहे आणि त्याच्या बाजूला एक गाव आहे जे तिथून दोन पॉईंट सात किलोमीटर आहे. आम्ही तिथे प्रत्यक्ष जाऊन अंतर मोजलेलं होतं की त्या गावाचं नाव आहे झेंडीटोला आणि झेंडीटोला हे गाव तुम्हाला नकाशावर सापडणार नाही, ते मॅप नाही आहे, मॅपमध्ये त्या गावाची नोंदच नाही, परंतु ते गाव आहे. गावात लोक आहेत परंतु गावाचं नाव नकाशावर नाही. गावातल्या लोकांना मतदानाचा अधिकार आहे परंतु त्यांच्या गावामध्ये त्यांचं मतदान नाही. गावाच्या मध्ये मुलं आहेत जे शिक्षण घेण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांना गरज आहे, परंतु त्यांच्यासाठी गावामध्ये शाळा नाही. आता तुमच्या सगळ्यांना हा प्रश्न पडेल की दोन पॉईंट सात किलोमीटर हे काय फार अंतर नाही आहे, परंतु तुमच्या माहितीसाठी हे जे अंतर आहे ते घनदाट जंगलातून जाणारा रस्ता आहे आणि तो वाघाचा पट्टा आहे. कॉम्रेड बिजेकर माझ्यासोबत तिथे आले होते, आम्ही गेलो होतो आणि आम्ही ज्या ठिकाणी बैठक घेत होतो त्या ठिकाणी आदल्या रात्री बिबट्या तिथे येऊन गेला असं सगळे लोक आम्हाला सांगत होते. आणि गावातले सगळे लोक असे आहेत की जे ते जर कामावर गेले नाही तर ते उपाशी राहतील. माझा प्रश्न असा आहे सरकारला की या झेंडी टोल्यातल्या सर्वसामान्यांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार नाही का? त्यांच्यासाठी शिक्षण हक्क अधिनियम असं सांगतो की त्या गावामध्ये, ज्या गावामध्ये शाळा नाही तिथे नव्याने शाळा सुरू करण्याची तरतूद त्या कायद्यामध्ये आहे आणि त्या तरतुदीचा वापर आपण रणनीती म्हणून करायला पाहिजे असा मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सुचवू इच्छितो की अशी कित्येक गावं असतील. मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे की शाळा बंद पडू नये हा एक निर्णय आहे, हा एक प्रयत्न आहे, परंतु नसलेल्या गावांमध्ये शाळा उभ्या राहिल्या पाहिजेत हा दुहेरी लढा आपल्याला द्यावा लागेल आणि यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल, आपल्याला आपलं श्रम द्यावा लागेल, आपल्याला आपल्या सगळ्या क्षमता द्याव्या लागतील, तेव्हाच हा प्रश्न सुटू शकतो. संत तुकाराम म्हणतात की त्यांचा एक अभंग आहे की ढाल तलवारे गुंतले हे कर, म्हणे तो झुंजार झुंजो कैसा.
येणे बसविले मज अश्वावरी, धावू तरी पळू कैसा आता. म्हणजे एक व्यक्ती असा आहे की ज्याला लढाईमध्ये उतरवलेला आहे आणि त्याला घोड्यावरती बसवलं आणि ढाल आणि तलवार त्याच्या हातात दिली. ढाल तलवारे गुंतले हे कर म्हणे तो झुंजार झुंजो कैसा, येणे बसविले मज अश्वावरी, धावू पळू तरी कैसा आता. तुकाराम सांगतात की तुझ्या हातामध्ये सगळी शस्त्र आहेत, परंतु तुला ती शस्त्र आहे त्याची ओळख नाही आहे. म्हणजे ढाल आणि तलवार देऊन माझे हात गुंतवले आणि मला युद्धामध्ये तुम्ही उतरवलं, आता माझ्या हातामध्ये जड सामान आहे, मी लढू कसा? आणि मी पळालो असतो, मला पळून जायचं होतं इथून, परंतु तुम्ही मला घोड्यावर बसवलं. असा प्रश्न तो त्या अभंगामध्ये तुकारामांनी सांगितलेला आहे त्या व्यक्तीचा. प्रत्यक्षात तुम्ही तुमच्या त्या शस्त्रांच्या आधारे खूप धारदार लढाई तुम्ही करू शकता आणि अश्वाच्या सहाय्याने खूप जोराने धावसुद्धा घेऊ शकता, परंतु आपल्याला याची जाणीव असायला हवी. आपल्यासाठी शिक्षण हक्क कायदा त्याच्या मर्यादा मान्य करून सुद्धा आपल्यासाठी ते एक लढाईचं साधन ठरू शकते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्यासाठी ढाल आणि तलवार जी आहे, आपल्याला फुले आणि आंबेडकर, फुले आंबेडकर मार्क्स हे आपल्यासाठी ढाल आहेत आणि संविधान ही आपली त तलवार आहे. ही तलवार घेऊन आपल्याला लढावं लागेल, तेव्हा आपल्याला शिक्षणाचा लढा जो आहे तो अधिक तीव्र करता येईल. स्थानिक प्राधिकरणाकडून नवे नवे शाळेंचे प्रस्ताव गेले पाहिजेत. शिक्षण हक्क अधिनियम आणि शाळा संकुलातील विसंगती जी आहे अंतराबद्दलची आणि बऱ्याचशा नियमांबद्दलची, ही लोकांच्या लक्षात आपल्याला आणू द्या आणून द्यावं लागेल. प्रबोधनाच्या माध्यमातून शाळांचं सरकारीकरण केलं पाहिजे, लोकभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे. आता मी ज्या गावाचं उदाहरण देत होतो ते गाव पूर्ण गोंडी समाजाचं गाव आहे, गोंडी बोली तिथं बोलली जाते आणि आपल्याकडे शिक्षण मात्र प्रमाण भाषेतून दिलं जातं. बॅसिल बर्नस्टाईन नावाचे एक अभ्यासक होते, त्यांनी मांडलं की या निम्नवर्गीय लोकांमध्ये शिक्षणामध्ये मागे राहण्याचं प्रमुख कारण आहे त्यांची भाषा. कारण उच्चवर्णीयांचा मुलगा शाळेमध्ये शिकतो तेव्हा घरातही तीच भाषा बोलतो आणि शाळेमध्येही तीच भाषा ऐकतो, परंतु आपल्यासाठी भाषेचा संघर्षसुद्धा खूप मोठा आहे. आणि लबवनी तर सांगितलं होतं की त्याच्या पलीकडे जाऊन झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांचा भाषा संग्रह हा खूप मोठा आहे, शब्दसंग्रह मोठा आहे, फरक फक्त एवढाच आहे की त्याला मान्यता नाही. तर लोकभाषेतून सरकारी शिक्षण हे मिळालं पाहिजे. आपल्या टॅक्सचा पैसा आपण अधिकाराच्या रूपाने वसूल केला पाहिजे. सर्वांसाठी मोफत, दर्जेदार आणि राज्य वित्त पोषित आणि समान कॉमन स्कूलिंग अशा पद्धतीचं शिक्षण जोपर्यंत आपण मिळवणार नाही तोपर्यंत आपला लढा अधुरा आहे. आपल्या सगळ्यांकडून प्रत्यक्ष समाजातल्या फील्ड वर्कची अपेक्षा करतो आणि आपण इथून पुढे आणखी आपलं काम वाढवलं पाहिजे आणि शाळेचा जो अपुरा राहिलेला जो संघर्ष आहे हा पूर्ण केला पाहिजे असं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.